आदिवासी समाजाचा बुलंद आवाज हरपला. आदरणीय मधुकरराव पिचड साहेब यांच्या जाण्याने आदिवासी समाज हा पोरका झाला. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहता जी टी इन्फो चॅनल. नेमके मधुकरराव पिचड साहेब होते तरी कोण, हे आजच्या व्हिडिओमधून नक्की आज आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या पदरात येत असतात. Madhukar pichad यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे त्रेचाळीस रोजी नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील एका गरीब कुटुंबात झाला. मधुकरराव पिचड यांचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी समाजसेवा आणि राजकारणात पहिले पाऊल टाकले. अकोले तालुका हा आदिवासी क्षेत्र असल्याने, आदिवासी लोकांशी जास्त संपर्क असल्याने आदिवासी लोकांनी त्यांना लोकनेते ही पदवी बहाल केली. सन एकोणीसशे ऐंशी पासून अकोले विधानसभा मतदारसंघातून त्यांनी अनेक निवडणुका जिंकल्या. तसेच त्यांच्या नेतृत्वाने अकोले तालुक्यामध्ये विकास प्रकल्प सुद्धा अनेक बांधण्यात आले. असे हे आदिवासी समाजाचे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून मधुकरराव पिचड यांच्याकडे बघितले जाते. आदिवासी विकासासाठी त्यांनी आरोग्य, शिक्षण आणि रोजगाराच्या संधी सुद्धा उपलब्ध करून दिल्या. अकोले तालुक्यातील सहकार क्षेत्रामध्ये त्यांची भरीव कामगिरी आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सुद्धा त्यांनी खूप प्रयत्न केले. असे हे मधुकरराव पिचड साहेब म्हणजेच आदिवासी समाजासाठी एक देव माणूस म्हणून जन्माला आले होते. शरद पवारांच्या अगदी जवळचा कार्यकर्ता म्हणून मधुकरराव पिचड यांची ओळख होती. जलसंपदा, आदिवासी विकास मंत्रालयासाठी मधुकरराव पिचड यांचे चांगले योगदान होते. Adivashi mantri म्हणून मधुकरराव पिचड यांची चांगली ओळख होती. तसेच मधुकरराव पिचड यांनी विधानसभेचे अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवले होते. असा हा आदिवासी समाजाचा अगदी मोठा नेता, ज्येष्ठ नेता म्हणून मधुकरराव पिचड यांची चांगली ओळख निर्माण झाली होती. पिचड साहेबांनी विरोधी पक्षनेते, ठाणे जिल्हा पालकमंत्री पद तसेच कॅबिनेट मंत्री हे सुद्धा पिचड साहेबांनी हे पदे सुद्धा भूषवली होती. तसेच सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि आदिवासी समाजाचा खरा चेहरा, आदिवासी समाजाचा खरा ज्येष्ठ नेता हा हरपला. त्यांच्या जाण्याने राजकीय आणि सामाजिक पटलावर एक वेगळी पोकळी निर्माण झाली आहे. असेच या मधुकर पिचड साहेबांचे मोठे आदिवासी समाजासाठी मोठे कार्य हे निर्माण झाले होते. त्या मंडळी, जी टी इन्फो चॅनेलच्या माध्यमातून मधुकर पिचड साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली. तसेच मंडळी, पिचड साहेबांचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला, ही कहाणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी जी टी इन्फो चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या पदरात येत असतात. चला तर मंडळी, आज घेऊ निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.